मुख्यमंत्री Ladki Bahin Yojana सरकारकडून जाहीर होताच महिला भगिनींनी या योजनेसाठी मोठी गर्दी केल्याचं दिसून येत आहे. तसेच काही ठिकाणी कागदपत्रासाठी तसेच दाखल्यांसाठी पैसे आकारले जात आहे. याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेसाठी नियमांची शिथिलता केली असून पर्यायी कागदपत्रे टाकण्यात आली आहेत. महत्त्वाचं म्हणजे यासंबंधी कोणीही महिलांकडून पैशाची मागणी करू नये असे स्पष्ट निर्देश दिलेत.
या सर्व नोंद आणि प्रक्रियेला पूर्ण कुठलाही एकही रुपया सरकारच्या माध्यमातून घेतला जाणार नाही. कुणी कुणाला पैसे देता कामा नये आणि जे कोणी पैशाची मागणी करतील त्याची तक्रार कलेक्टरकडे त्यांनी करावी, त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, त्याला जेलमध्ये टाकलं जाईल. जे कोणी अधिकारी कर्मचारी याच्यामध्ये आमच्या महिला भगिनींकडून पैशाची मागणी करतील अशा लोकांना माझा इशारा आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये याच्यामध्ये सर्वसामान्य महिला भगिनी आहेत त्यांना याचा लाभ मिळाला पाहिजे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी आपण हा निर्णय घेतलेला आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शासकीय यंत्रणेंनी पैसे घेऊ नये असं स्पष्ट केलंय. तर त्याचबरोबर विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या आज 6व्या दिवशी मंत्री शंभूराजे देसाई यांनी लाडकी बहीण योजनेसाठी तसेच यासाठी लागणाऱ्या दाखल्यांसाठी एक पैसा देखील कोणी घेतला तरी त्या अधिकारी कर्मचाऱ्यावर कारवाई केली जाणार असल्याचं स्पष्ट केलंय.
31 ऑगस्ट पर्यंत या योजनेला मुदतवाढ दिलेली आहे. एक पैसा देखील कुठल्याही कर्मचाऱ्यांनी याचे अर्ज भरण्यासाठी, दाखले काढण्यासाठी जर मागितले, काल एक मिनिट माझं संपू द्या, अरे आमचं संपू द्या ना मग बोला, अरे आमचं संपू द्या.
ऐकून ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून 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 घ्या.
हो, त्यांचा माईक कसा चालू केला, इकडचं संपू द्या ना.
मंत्री महोदयांचं होऊ द्या, ऐकून घ्या,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, एक पैसा देखील जरी कुणी घेतला तरी त्याच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. काल एका तलाट्याला तातडीनं जिल्हाधिकाऱ्यांनी निलंबित केलेलं आहे.
ऐकून घ्या, ऐकून घ्या साहेब.
मंत्री शंभूराजे देसाई यांनी जरी अधिवेशनात एक पैसा घेतला जात नसल्याचा निर्वाळा दिला असला तरी Shirdi Nagar परिषदेत गोरगरीब महिलांकडून रहिवासी दाखल्यासाठी चक्क 50 रुपये आकारले जात आहे. रहिवासी दाखला देताना आधार कार्ड, रेशन कार्ड, मतदान कार्ड अशी कागदपत्रांची मागणी नगर परिषद करताना दिसून येत आहे. तसेच संबंधित महिलांकडून 50 रुपये घेऊन त्यांना हस्तलिखित पावती दिली जाते. मुख्यमंत्री आणि कॅबिनेट मंत्री पैसे लागत नसल्याचं सांगत असले तरी Shirdi Nagar परिषदेत पैसे घेतले जात असल्यानं महिलांनी याबाबत नाराजी व्यक्त करत मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी अशी विनंती या महिला भगिनींनी केली आहे.
फॉर्म घेताना तिथं 40-40 रुपये लागले. आता तिथून आल्यानंतर नगरपालिकामध्ये 50 लागले आणि तिथून लगेच परत आता एक फॉर्म मागं राहिला त्याचे 10 घेतले, अक्षर टाकायचे 20 घेतले, असे पैसे गेले साहेब. एकदम व्यवस्थित, पण हातात पडली तरच ना, हातात येऊपर्यंत आम्हाला भरोसा नाही ना.
मुख्यमंत्र्यांची Ladki Bahin Yojana आहे, गरिबांसाठी आहे. गरीब पोत आले तर आम्हाला बरं होईल, काम नाही धंदा नाही काही, खायला बरं होईल तेवढं.
आम्ही काम करून आलो इडं नगरपालिकात, कागदपत्र केले, 50-50 रुपये घेतले. याला विचार, त्याला विचार, याच्याकडून फॉर्म भरून घे, त्याला फॉर्म भरून घे, घेतले, कागदपत्र केले, नगरपालिकात उभे आम्ही.
मी जयश्री कल्याण जाधव आहे, शिर्डीतली आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पैसे द्यायचे नाही आहे, पण इथं नगरपंचायतमध्ये आले तर फक्त रहिवासी दाखल्यासाठी 50 रुपये घ्यायलेत. तलाट्यापाशी गेले तर ते उत्पन्नाच्या दाखल्यासाठी 20 रुपये घ्यायलेत. म्हणजे सगळी पैशांची लूटच चालली इथं.
मुख्यमंत्री लाडकी बहीण माझी योजना आहे आणि महिलांना सवलत एवढी काढतात आणि कागदपत्र काढायला गेल्यावर एवढा का खर्च लागतो महिलांना? आता इथं आम्ही नगरपालिकेत फॉर्म घेतला एक, त्याला 50 रुपये गेले, तलाठी ऑफिसमध्ये 50 गेले, परत ते तिकडं फॉर्म घेतले तिथं गेले 20-20 30-30 रुपये. आतापर्यंत आजचा एवढ्यापर्यंत एवढा खर्च आला, अजून पुढेपर्यंत पोहोचायला अजून भरपूर वेळ आहे, तेवढ्यापर्यंत किती खर्च लागेल आम्हाला?
सुबह से आए लाडली बहन योजना के लिए, अभी दिन भर हो गया सुबह से. अभी ये मिला हमको रहवासी दाखला, अभी 100 रुपया हमने दे दिया. हाँ, दो ये बनाए रहवासी दाखला, 50-50 दे दिए.
नगर परिषदेकडून रहिवाशी दाखल्यासाठी 50 रुपये आकारण्याचा ठराव आधीच झाल्यानं त्या पद्धतीनं आकारणी केली जात असल्याचं नगर परिषदेकडून सांगण्यात येत आहे. इतर कर आकारणीसाठी संगणक पावती दिली जाते, मात्र येथील लाडकी बहीण योजनेसाठी मानवनिर्मित पावती का दिली जातीये हे समजू शकलं नाही. मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेचे महिलांनी स्वागत जरी केले असले तरी पुरेशी माहिती, वणवण आणि कागदपत्रांसाठी पैशांची मागणी यामुळे काहीशी नाराजी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, SP 24 TAAS, Shirdi.